शोधा मुली शोधा, मुलींना तर खूप चान्स. आणि म्हणून खेळाडूंसाठी सुद्धा एक स्वतंत्र दालन महाविद्यालयात आहे. क्रीडा विभाग इतका सजग आणि समृद्ध आहे. काय नाही, काय नाही, काय नाही ते सांगा. नसलेलं आपण आणतोच. जसं आता हर्षवर्धन म्हटलं की बाबा ते आम्हाला, मला आयडिया आहे, मला मदत करा, माझ्या आलं लक्षात, अरे आयडियाचा आविष्कारमध्ये आपण खरंच ज्युनियरला घ्यायला हवं. म्हणजे असं नाही. आणि मग एवढं सगळं समृद्ध तुमच्या पुढे हे सगळे ठेवलेलं असेल, म्हणजे सोन्याच्या ताटामध्ये हिरे माणकं आणि पाचू असलेलं अन्न आपल्यासमोर आहे, शिक्षणाच्या बाबतीतलं, घडण्याच्या बाबतीतलं, कौशल्यांच्या बाबतीतलं. आणि आपण जर चणे आणि फुटाणे खाणार असू तर मग ते आपलं दुर्दैव आहे. मग आपण कमनशिबी आणि कपाळ करंडे आहोत. म्हणजे तुम्हीच नाही, मी शिक्षकांना सुद्धा सांगत असतो की यांच्यासाठी आपण आहोत आणि यांच्यासाठी आपण वेळ आला तर स्वतःचा स्वार्थ थोडा बाजूला ठेवायचा. कारण रयतेच्या ज्ञान मंदिरातल्या विठ्ठलाच्या मूर्ती म्हणजे इथं शिकणारे विद्यार्थी आहेत, हे कर्मवीरांचं म्हणणं आहे. आणि त्या घडवायचं काम आपला सर्वांचं आहे. आपण शिल्पकार आहोत, कारागीर आहोत. आणि म्हणून बाळांनो, आपण या ठिकाणी जो अत्यंत दूरदर्शी, अत्यंत ब्रीफ, अत्यंत मायक्रो लेव्हलपासून जो एक प्रोग्राम तयार केलेला आहे तो मेंटॉर मेंटी स्कीम नावाचा. कारण आम्ही पालकत्वाच्या भूमिकेत आहोत. आई वडिलांनी जन्म देऊन पालनपोषण करून इथपर्यंत पाठवलेलं आहे. अनेक शिक्षकांनी तुम्हाला त्या त्या शाळेमध्ये एवढं शिकवलेलं आहे. आता तुम्ही इथं आलेला आहात. आता पालकत्वाच्या भूमिकेतून काम करत असताना आम्हा शिक्षकांवर एक जबाबदारी आहे, एक नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून मग आम्ही मेंटॉरशिप दिलेली आहे एका शिक्षकाला 30 विद्यार्थ्यांची. आणि मला असं वाटतं की मेंटॉर म्हणून काम करत असलेले, तुमचे पालक म्हणून काम करत असलेले जे शिक्षक आहेत त्यांनी तुमचे तुमचे ग्रुप निश्चितपणाने केलेले असणार आहेत. त्यामध्ये तुमचे पालक जे आहेत तेही घेतलेले असणार आहेत. आणि जे काही महाविद्यालयाच्या संदर्भात असेल, तुमच्या घडण्याच्या संदर्भातील असेल, ते ते त्या त्या ग्रुपवरून शेअर केलं जातं. जर विद्यार्थी महाविद्यालयात खूप दिवस आला नाही किंवा आला नाही तर थेट फोन करून डायलॉग करण्यापर्यंतची सिस्टम आपण डेव्हलप केली. तुमच्यापैकी किती असे विद्यार्थी आहेत की काल आले नव्हते? हात वर करा. काल कॉलेजला आले नाही, घाबरू नका.
50, 60, 70 आहे. ओके. किती विद्यार्थ्यांना त्यांच्या पालक शिक्षकांचे फोन आले? काय काल आला नाही? एवढ्याच आले का फोन? मेसेज आला का? काल गैरहजर होता, उद्या तुम्हाला यायचं आहे. तुमच्या मेंटॉर असलेल्या शिक्षकांनी डायलॉग केला का तुमच्याशी? हे मला लपून छपून चालत, हा सूर्य आणि हा जयद्रथ. कारण मी काल फार इमर्जन्सी सगळ्यांना बोलून घेऊन सांगितलं, आज संख्या फार कमी आहे, उद्या मुलं आली पाहिजे, त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. प्रत्येक मेंटॉरनं आपापल्या ग्रुपवरच्या मुलांशी डायलॉग करायचा आहे. म्हणून मी त्यांच्यासमोरच मुद्दाम तुम्हाला विचारतो आहे की किती मेंटॉरनं तुमच्याशी डायलॉग केला, किती मेंटॉरनं तुम्हाला मेसेज केला, किती मेंटॉरनं तुमच्याशी खरंच ते पालकत्वाच्या भूमिकेत आहेत का पोटार्थी म्हणून काम करतायत, ते मला पाहायचं आहे. प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थ्याचा पालक आहे या भावनेतून काम करायचं आहे. ही या ठिकाणची संस्कृती आहे, कल्चर आहे, जे आपण डेव्हलप केलं आहे. आणि जर आपण ती मेंटॉरशिप व्यवस्थितरित्या सांभाळू शकत नसू तर मी शिक्षकांना सुद्धा बाळांनो कधी सोडत नाही. तुम्ही चुकला तर तुम्हाला सोडत नाही, तसं त्यांना पण सोडत नाही. म्हणजे तुमच्या समोर मी मुद्दाम बोलतोय, कारण मला अपेक्षित संख्या आज पण झालेली नाही. एकूण सगळी संख्या जर आम्ही एकत्रित विचारात घेतली तर 20 ते 30% विद्यार्थी आज पण नाही. आणि मग हे कुणासाठी सगळं चाललंय? कुणासाठी आम्ही हे सगळं घेतो आहोत? कुणासाठी? आम्हाला हौस आली म्हणून नाचतोय तुमच्यापुढं का? आम्हाला टाइमपास करायला साधन नाही म्हणून घेतोय? आम्ही सहजपणानं म्हटलं असतं, आता परीक्षा झाली, हुंदडा 2 महिने घरी, काय घेणं नाही देणं नाही, मस्तपैकी दुपारच्या झोपा घेतल्या असत्या आम्ही जेवण बिवणं करून. रिझल्ट तयारच आहेत तुमचे, 1 मेला लावणारच आहोत रिझल्ट. पण नाही ना, आम्हाला वाटतं की नाही, हे यांचं फार महत्वाचं वय आहे, महत्वाचं वर्ष आहे, हे असं तसं पाण्यात म्हणजे वाऱ्यावर सोडण्यात काय अर्थ नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा आणि वेळेचा आपल्याला सदुपयोग केला पाहिजे. मग आपल्या हातामध्ये जर 1 महिन्याचा स्पेस असेल, 1 एप्रिल ते अगदी 30 एप्रिलपर्यंतचा हा स्पेस आपण चांगल्यासाठी आपण खर्च करूया, ज्यादा असं काहीतरी देऊया.
जेणेकरून उद्याच्या 12वी बोर्डाच्या दृष्टीनं तर तुम्ही पक्के व्हालच व्हाल. कारण तुम्हाला सगळ्यांना आता कळून चुकलंय, सरांनी सुरुवातीलाच उल्लेख केला की बोर्डाच्या परीक्षेच्या बाबतीत आता जिल्हा कलेक्टर ऑफिस किती सेन्सिटिव्ह झालेलं आहे, किती सेन्सिटिव्ह झालेलं आहे आणि या वर्षी कशा पद्धतीनं परीक्षा झाल्या याची तुम्ही साक्षीदार आहात. प्रचंड म्हणजे शिस्तीमध्ये ह्या परीक्षा झाल्या. आपण तर शिस्तीतच आहोत होतो, आपल्याला अडचण नाही आली, पण ज्यांना सवय नव्हती ना CCTV आणि याच्या अंडर परीक्षा घेण्याची, त्यांची तारांबळ उडाली, भंबेरी उडाली, परीक्षा घेता घेता नाकी नऊ आलं. आपण शॉर्टकट घेऊन चालणारे नाही आहे, आपण पुरेपूर तुमच्यासाठी काम करणारे आहोत. आणि म्हणून म्हटलं की आता तुमचे समर वेकेशन सुरू करण्याच्या मागं 12वी बोर्डाच्या परीक्षेची पक्की तर तयारी करायचीच आहे, कारण तोही टप्पा म्हणजे आम्हाला नुसतं जीवनाचं शिक्षण, जीवनाचं शिक्षण, 12वी झालं नापास, असं कसं चालेल? पास तर झालंच पाहिजे, मार्क किती पडतील नो मॅटर, डझंट मॅटर, पण टप्पा तर पार करावाच लागणार आहे, मग तो चांगल्या पद्धतीने करायचा आहे. म्हणून तुमच्यासाठी हा जादाचा व्याप आम्ही या ठिकाणी उभा केलेला आहे, हा जादाचा व्याप तयार केलेला आहे. आणि त्यामुळं जे काही आपलं आता महिनाभराचं आपण वेळापत्रक केलेलं आहे त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यावा. आणि जे जादाचं तुम्हाला दिलं जात आहे, अरे सुट्टी वेळ हे येतच असते. जनरली तुम्ही 16 ते 17 वयोगटात आहात, पुढं आणखी तुम्ही 65 ते 70 वर्ष जगणार आहात असं गृहीत धरा. त्या 65 ते 70 वर्षातले 6 महिने जर आपण खर्च केले स्वतःसाठी आणि घडण्यासाठी तर काही बिघडत नाही, कारण हा महिना गेला की पुढं तुमच्या पुढच्या वर्षात फक्त हातात राहतात जून, जून पण अर्धा गेला, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, 7 महिने. जानेवारी नंतर मग सुरू होतं परीक्षेचं वातावरण. आणि मग अवघे आहेत 7 महिने हातात, मग ह्या 2 महिन्याचा आपण आधीच्या हातात असलेल्या सदुपयोग का करू नये? आणि त्यासाठी मग आपण सर्वांनी जे काही आपले सुरू झालेले व्हेकेशन्स आहेत अगदी न कंटाळता मन लावून करा. मे महिन्यात सुट्टीच आहे तुम्हाला, तिचा आस्वाद घ्या, काय घ्यायचं असेल तेवढं तुम्ही भरभरून घ्या, पण आत्ता जे जादाचं दिलं जात आहे ते तुम्ही भरभरून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मग आपण आज हा संवाद मेळावा जो घेतला त्याचा एक विषय तो देखील आहे.
आणि पुढचं वर्ष हे तुमच्या दृष्टीनं टर्निंग पॉइंट ठरणारं, आयुष्याला नवं वळण देणारं असं ठरणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा तुम्हा सर्वांना आव्हान करतो की या महाविद्यालयाच्या माध्यमातून ज्याला ज्याला ज्याच्या ज्याच्या कुवतीनुसार दिलं जाणारं जे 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 काही घेता येतं ते ते त्यानं भरभरून घ्यावं आणि स्वतःच्या आयुष्याचं यशस्वी असं मार्गक्रमण आपण या ठिकाणी करावं. आम्ही 7 तारखेपासून खरं तर तुमच्या मागून येणाऱ्या पिढीसाठी एक प्रोग्राम तयार केलेला आहे, career guidance and personality development. अनेक पालकांचे फोन यायला लागले आहेत. म्हणजे पालक सुद्धा पहा, इतकं सोपं समजू नका, किती चिंतित असतात. तुम्हाला वाटतं पण ते तुम्हाला बोलून नाही दाखवू शकत बिचारे. काही पालक नाही बोलून दाखवू शकत. आपली पायातली चप्पल आता यायला लागली याला आणि काय बोलावं, घाबरतात कधी कधी पालक आपल्याशी बोलताना थोडेसे घाबरतात, कारण आता पोरगा मोठा झालाय, खांद्याला खांदा लागायला लागलाय, पोरगी मोठी झाली आहे, कसं बोलावं बाबा. काही पालक बदलून काढतात, त्यांचं सोडा, पण सगळेच असं नाही ना करू शकत. तुम्ही थोडं डाफरला का ते म्हणतात नको बाबा आता हा लय मोठा झाला. आणि ह्या वयातच माणूस डाफरतो जास्त, 11वी 12वी नंतर शांत होतं बरं का, नंतर आपोआप शांत होतं. म्हणजे 11वी 12वी म्हणजे वडील जर म्हणले काय तुम्हाला, मग काय झालं, लगेच आणि मग मी काय ऐकू नाही का, लगेच आवाज असतो त्यांचा. कारण हे वय तसं असतं, हे वय बेकार असतं. म्हणून बाळांनो, ह्या अशा वयात तुम्हाला सावरण्यासाठी आम्ही आहोत, आवरण्यासाठी आहोत, सांगण्यासाठी आहोत. आणि मग आता दहावीचे पालकांचे फोन यायला लागले. खरं तर ते कॉलेजला नाहीत, पण ती मुलं सर कधी सुरू करताय ते तुम्ही सुरू करणार होते का? अरे काय पोरगं घरी ना लय त्रास देतो. म्हणजे पालकांना असं वाटतं की कुठंतरी ते गुंतावं. सुटी जिकडं तिकडं हुंदडण्यापेक्षा कुसंगती सदा घडो, काय सुसंगती सदा घडो, सुविजना वाक्य कामी पडो असं. तुमची संगत बिघडली का सगळं बिघडलं. बाभळी संगे पोरी बिघडल्या, आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडला, असं गाणं आहे. त्यामुळे संगत फार महत्वाची आहे. आणि ह्याच वयात संगत बिघडली की सगळंच बिघडलं, आयुष्यच नासलं समजून घ्या.
म्हणून संगत फार महत्वाची आहे. तशी ती दहावीतून आता अकरावीत येणारी पोरं आहेत ना, ती कुणाच्या संगतीत जातील सांगता नाही. ती चांगल्या संगतीत गेली तर पुढं घडतील. आणि मग त्यांच्यासाठी आपण एक सुंदर असा कॅम्प जो आहे तो घेत आहोत. तुमच्या जर ओळखीचं कोणी दहावीचा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असेल, घरातलं असेल, दारातलं असेल, गल्लीतलं, तर सांगा याचा लाभ घे बाबा, हे खूप भारी आहे, इथं खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात. आम्ही नाट्य प्रशिक्षणापासून तर अगदी भाषण कसं करावं इथपासून, खेळ कसा खेळावा इथपासून, योगा कसा करावा इथपासून, करिअर कसं घडवावं इथपासून सगळंच त्याला शिकवणार आहोत त्या कॅम्पमध्ये, की जेणेकरून उद्याच्या काळातला तो नवतरुण होणारा पोरगा किंवा पोरगी एक सुजाण नागरिक होईल, एक चांगला नागरिक म्हणून घडेल. तर जितकं काही महाविद्यालयाच्या माध्यमातून जे जे काही करता येऊ शकतं ते ते करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. तुम्ही सुद्धा त्याचाच एक भाग आहात, तुम्ही सुद्धा त्या कुटुंबातलाच एक घटक आहात. त्यामुळं आपण महाविद्यालयातल्या ह्या सगळ्या गोष्टींचा, सोयीसुविधांचा तर लाभ घ्याच घ्या, पण आधी सुरुवात स्वतःपासून करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही प्रमाणपत्र दिलेली जरी असली, प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र दिलेली असली तरी तुमची सुद्धा सर्वांची प्रमाणपत्र तुमच्या तुमच्या त्या त्या वर्गाच्या शॉर्ट टर्म कोर्स कोऑर्डिनेटरकडनं वितरित केली जातील. त्यांच्या ताब्यामध्ये ती प्रमाणपत्र ऑलरेडी दिलेली आहेत आणि ती प्रमाणपत्र फार महत्त्वाची आहेत, लक्षात घ्या. ती अशी गल्ली बोळात भेटणारी प्रमाणपत्र नाही, ती रयत शिक्षण संस्थेची कर्मवीर विद्या प्रबोधिनी आणि आपल्या दादा पाटील महाविद्यालयाचा शॉर्ट टर्म कोर्स याच्या समन्वयातून तयार झालेली प्रमाणपत्र आहे. त्याच्यावर रयत शिक्षण संस्थेच्या सचिवांची सही आहे, त्याच्यावर कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या कार्याध्यक्षांची सही आहे, त्याच्यावर तुमच्या कॉलेजच्या प्राचार्यांची सही आहे. त्यामुळं ते एवढं हलकं प्रमाणपत्र आहे असं समजू नका. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो, तुमचं पुढील शैक्षणिक वर्षासाठी स्वागत करतो आणि या सगळ्या बाबींचा लाभ सर्वांनी चांगला घ्यावा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.